पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर मंचरच्या दक्षिण बाजूला 3 किलोमीटर अंतरावर भोरवाडी तांबडेमळा, तालुका आंबेगाव येथे आज सकाळी स्विफ्ट कार, टेम्पो व कंटेनरचा विचित्र अपघात झाला. या भीषण अपघातात स्विफ्ट कार जागीच जळून खाक झाली. कारमधील 3 जणांचा होरपळून मृत्यू झाला. सुदैवाने स्विफ्ट कारचा चालक व टेम्पोचा चालक बचावला. मृत झालेले 3 तरुण खेड तालुक्यातील राक्षेवाडी येथील असल्याची माहिती प्राप्त होत आहे. अपघातानंतर या परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मंचरपासून जवळच असणाऱ्या भोरवाडी परिसरात पुणे-नाशिक महामार्गावर पुण्याच्या दिशेने जाणारा एक कंटेनर बंद अवस्थेत उभा होता. त्याच ठिकाणी आज सकाळी टेम्पो क्रमांक MH 12 QG 3351 व स्विफ्ट कार MH 14 DT 0295 यांच्यात जोरदार धडक झाली. धडक झाल्यानंतर टेम्पो पुढे जाऊन उभ्या असलेल्या कंटेनरला धडकला तर स्विफ्ट गाडीने पेट घेतला. त्यात स्विफ्ट गाडी पूर्णतः जळून खाक झाली. या अपघातात स्विफ्टमधील 3 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर सुदैवाने स्विफ्ट कारचा चालक व टेम्पो चालक बचावले. मृत झालेल्या व्यक्तींचा तपशील अद्याप प्राप्त झालेला नाही. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे, पोलीस उपनिरीक्षक सोमेश्वर शेटे, पोलीस नाईक राजेंद्र हिले, नंदकुमार आढारी यंत्रणा हे याबाबत कसून चौकशी करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.